वेगवेगळ्या चोरी प्रकरणातील नऊ गुन्हे उघडकीस, दहा आरोपींना अटक, बारा लाख चौऱ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल दहिवडी पोलिसांनी केला जप्त. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केली आहे.
स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब, ते सहाय्यक अधिकारी दोलताडे साहेब, त्याचबरोबर दहिवडी पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप चांगला रिकव्हरी, खूप चांगला मुद्देमाल रिकव्हरी, त्याचबरोबर आरोपी हे शोध घेतलेला आहे.
पाहुयात अश्विनी शेंडगे मॅडम काय म्हणतायत ते विस्तृतपणे.
यामध्ये जवळपास दहिवडीचे आणि दहिवडी हद्दीत आणि परिसरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या चोऱ्या आहेत, घरफोड्या आहेत, त्या सर्व गुन्ह्यांमधील जवळपास नऊ गुन्हे यामध्ये धान्य चोरी आहे, केबल चोरी आहे, त्याचबरोबर जिमचं साहित्य आहे, गाड्या आहेत, असं सगळं जे चोरीला गेलेलं होतं त्या जवळपास नऊ गुन्हे आणि यामधले दहा आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत. या दहाही आरोपींकडून रिकव्हरी देखील केलेली आहे. जवळपास शंभर टक्के मुद्देमाल यामध्ये रिकव्हर केलेला आहे. आठ लाखाचा मुद्देमाल आणि त्यांची वाहनं या गुन्ह्यामध्ये वापरलेली चार लाखाचा, जवळपास बारा लाखाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. अशी खूप चांगली उल्लेखनीय कामगिरी दहिवडी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीम केलेली आहे. त्याबद्दल या संपूर्ण टीमचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. गुन्ह्याला प्रतिबंध घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत या सर्व प्रयत्नांचे खूप खूप कौतुक आहे. धन्यवाद.
काही महिन्यामध्ये दहिवडी पोलीस हद्दीमध्ये मोटर चोरी, केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. आपल्या सरकारी गोदामामधून पण बेचाळीस पोती चोरीला गेले होते. सरकारी शाळामधून पण एक दहा पोती चोरीला गेले होते. या सर्व चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो. आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती. आणि एक चार पाच दिवसापूर्वी आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं असं त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी असे जमलेले आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचे स्टाफ सदर घटनास्थळावरती गेलो. सदर आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे कसून चौकशी केली. सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तर देत होते. नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या दहिवडी पोलीस हद्दीमध्ये जेवढ्या चोऱ्या केल्या आहेत त्यांची सर्व कबुली दिली. त्याच्यामध्ये एकूण आपले दहिवडी हद्दीतील नऊ गुन्हे हे उघड झालेले आहेत. नऊ गुन्ह्यामध्ये एकूण आठ लाख चौतीस हजार रुपयाचा माल चोरीला गेला होता. हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकव्हर केला, शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी व्हॅन आहे, एक पल्सर मोटरसायकल आहे, एक हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे. हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये सी आर नंबर तीनशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस, चारशे अठरा ऑब्लिक चोवीस, पाचशे बासष्ट ऑब्लिक चोवीस, चोपन्न ऑब्लिक पंचवीस, दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस, दोनशे शहात्तर ऑब्लिक पंचवीस हे नऊ गुन्हे ओपन झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला अ, सरकारी गोदामातलं जे अ, धान्य चोरीला गेलं होतं ती एक चोरी आहे. अ, पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली दोन शाळांमध्ये, त्या अशा तांदूळ चोरीचे एकूण तीन गुण तीन गुन्हे आहेत. त्यानंतर अ, मोटर जी आपली विहिरीची मोटर असते ती एक मोटर चोरीला गेली होती. असे चार गुन्हे अ, जुने आहेत आणि नवीनमध्ये आपले जे अ, केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी अ, तीन चार गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि एक जिमचं साहित्य गेलेलं आहे साडेपाच लाखाचं. हा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहे त्यांचे नाव मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये अ, आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण, राणा दहिवडी, अ, प्रशांत बापूराव चव्हाण, राणा दहिवडी, विकास तानाजी चव्हाण, राणा दहिवडी, सुमित रामचंद्र पाटोळे, राणा दहिवडी, अनिल नंदकुमार दळवी, राणा दहिवडी, अ, मुकेश आबा आवडे, राणा दहिवडी, सौरभ संतोष आवडे, राणा दहिवडी, गौरव संजय चव्हाण, राणा दहिवडी, अजय आनंद चव्हाण, राणा दहिवडी आणि एक विधी संघर्ष बालक असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमधले दहा आरोपी, नऊ जे मेजर आहेत त्यांना अटक केली आहे आणि जो एक अल्पवयीन आहे तो सध्या आता अ, बालसुधारगृहामध्ये आहे. असे दहा आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे नऊ गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहन जप्त केले आहेत. सगळा टोटल मुद्देमाल अ, बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा, म्हणजे वाहनं पकडून हा सर्व मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. Thank you. Okay.